पण पानिपतचं स्मारक का? मराठ्यांची बेइज्जत झाली म्हणजे panipat.
पानिपतच्या लढाईला सातत्याने आपण हे म्हटलेलं आहे की ही आमची शौर्याची लढाई.
panipat ही आपल्या शौर्याची निशाणी नाही, ती आपल्या पराभवाची निशाणी आहे.
ही मराठ्यांच्या शौर्याची लढाई आहे.
पण पानिपतचं स्मारक का? जिथे आपला अहमदशाह अब्दालींनी दारुण पराभव केला, सदाशिव भाऊंना मैदान सोडावं लागलं, मराठ्यांची बेइज्जत झाली म्हणजे panipat. आपण मराठा आपण म्हणीत म्हणतो, अरे panipat होईल रे तुझं. panipat ही आपल्या शौर्याची निशाणी नाही, ती आपल्या पराभवाची निशाणी आहे.
एक पानिपतच्या संदर्भात मी आपल्याला फक्त एवढंच निदर्शनास आणून देतो की इतके वर्षामध्ये पानिपतच्या लढाईला सातत्याने आपण हे म्हटलेलं आहे की ही आमची शौर्याची लढाई आहे. याचं कारण काय माहिती आहे? पानिपतच्या लढाईशी किंवा अहमदशाह अब्दालीशी मराठ्यांचा काही संबंध नव्हता, काही नव्हता. तो काळ असा होता की ज्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये मराठ्यांनी एक आपली ताकद उभी केली होती आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना बसवलेलं होतं जे तिथला राज्यकारभार चालायचे. त्यावेळेचा दिल्लीचा जो बादशाह होता हा मराठ्यांना खंडणी द्यायचा किंवा खंडणी त्याला काय टॅक्स म्हणतात, हा चौथाई द्यायचा. आणि ज्यावेळी अहमदशाह अब्दालीने येऊन या ठिकाणी दिल्लीवर कब्जा केला त्यावेळी त्यांनी मराठ्यांना पत्र लिहिलं की दिल्ली वाचवण्याकरता या. काही काम नव्हतं मराठ्यांचं, देशातलं कोणी गेलं नाही, मराठी तिथे गेले, मराठ्यांनी दिल्ली जिंकली, अब्दालीला हरवलं. अब्दाली पळून यमुनेच्या पार जाऊन बसला. यमुनेच्या पार जाण्याची तयारी देखील मराठ्यांनी केली. त्या दरम्यान अहमदशाह अब्दालीने मराठ्यांना एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रात त्यांनी म्हटलं की तुम्ही शूर आहात, तुम्ही वीर आहात, मला तुमच्याशी लढायचं नाही, आपण समझोता करू, तुम्ही हे मान्य करा, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान हा माझा प्रदेश राहील आणि उरलेला भारत हा मराठ्यांचा हे मी मान्य करतो. आपल्याला कल्पना असेल मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले होते. अफगाणपर्यंत या अहमदशाहला पूर्ण परास्त करून अफगाणमधनं आपण आलो होतो, त्याचा बदला घेण्याकरता आला होता. पण त्याला हे लक्षात आलं की या बलाढ्य मराठ्यांपुढे आपण या ठिकाणी टिकू शकणार नाही आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हे तीन प्रांत, आता याचा काही मराठ्यांशी संबंध होता, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान. पण मराठ्यांनी त्यांना उत्तर पाठवलं, एक इंच जमीन तुम्हाला आम्ही देणार नाही. अरे या तिन्ही ठिकाणी मराठे राजा नव्हते, या ठिकाणी मराठ्यांना मानणारे किंवा त्यांच्याशी संलग्न असलेले संधी केलेले लोक त्या ठिकाणी राज्यकारभार करत होते.